मुंबईमधील पावसाळी अधिवेशन आणि भाजप Mahayuti सत्ताधाऱ्यांचे मंत्री आणि आमदार यांच्या कारनाम्यांनी गाजले. शिवसेनेचे आमदार संजय शिरसाट यांनी आमदार निवासामध्ये कॅन्टीनमध्ये धक्काबुक्की, मुक्केबाजी केली आहे. त्यानंतर लगेचच मंत्री संजय शिरसाटांचा व्हिडिओ समोर आला. विधिमंडळात हनी ट्रॅपचे प्रकरण देखील गाजत असतानाच अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा सभागृहामध्ये ऑनलाईन रमी खेळतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला. मंत्री कोकाटे यांच्या या अतिशय त्यांच्याकडे जे संवेदनशील खातं आहे ते राज्याचे कृषी मंत्री आहेत. राज्यातील शेतकऱ्यांचे प्रश्न हे जटिल होऊन बसले आहेत. राज्याची संस्कृती कृषीप्रधान म्हणून ओळखली जाते. नैसर्गिक समस्यांना तोंड देताना शेतकरी मेटाकुटीला आलाय, कर्जबाजारी झाला, यातून शेतकऱ्यांच्या आत्महत्याही वाढू लागल्यात. भाजप Mahayuti सरकारकडून कर्जमाफीचं आश्वासन होतं, त्याच्यावरती निर्णय हा घेतला जात नसताना सभागृहात मंत्र्यानं रमी खेळणं म्हणजे सरकार किती असंवेदनशील आहे याचा परिचय मिळतो. स्वतःच्या बुद्धीनंही इडापिडा आणले असंच या मंत्र्यांचं वर्तन दिसतंय. त्याला शनिदेवाचा फेरा कसा म्हणायचा? या फेऱ्यामधून सुटका करण्यासाठी या दोघा मंत्र्यांनी केलेल्या शनिपूजेला कितपत अर्थ उरतो? शनिपूजा यशस्वी झाली तर त्यामधून मिळणारं फळ यांना जबाबदारीची जाणीव ही करून देईल का, हाही प्रश्न पडतोय.